आज 12 मार्च 2025 रोजी दावतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची खरी कमाई अर्थात आनंदनगरी आपल्याला दिसत आहे. मुलं खरेदी विक्रीमध्ये मग्न झालेली आहेत. प्रत्येक स्टॉलचं जरा घेतो. वा, खूप सुंदर. अपूर्वा कुंभार हा तुमचा स्टॉल आहे. आता आपण किराणा दुकानाला भेट देऊया. किराणा दुकान खूप सुंदर दिसतंय सजलेलं. किराणा दुकानच्या मालकाला विचारू, कितवीचा स्टॉल आहे हा? हा, नाव सांगा. आणि दुसरे दुकानदार कोण आहेत हे? वा वा, झाली का खरेदी विक्री? चालू आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आपण चिवडा स्टॉलला भेट देऊया. हां, चिवडा प्लेट सजलेलं दिसत आहे आपल्याला. वा वा वा, हे काय आहे? बापरे, भरपूर चिवडा आणला. हां, नाव सांगा. हां, तुमचे नाव सांगा. अरे बापरे, दोन दुकानदार तर जबरदस्त विक्री करत आहेत. ते गिराईक भरपूर दिसते आपल्याला. हां, खरेदी झाली का तुमची? काय काय घेतलं? बर, आता आपण या आनंदनगरीमध्ये भरपूर स्टॉलला भेटी दिलेल्या आहेत. आता इथं एक स्टॉल दिसत आहे आपल्याला. बापरे, हा कोणता स्टॉल आहे? मसाला राईस. मसाला राईस आहे का दुसरं कोणतं नाव आहे तुमच्या स्टॉल? वा वा, किती रुपयाला प्लेट आहे? 10 रुपयाला. ठीक आहे, ठीक आहे. असेच आपण आणखीन भरपूर स्टॉलला भेटी देणार आहोत.